मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा मेरे।
जय जय रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आपणा सर्वांना एक आजचा हा दिवस न भूतो न भविष्यती असं म्हणायला काही हरकत नाही. खऱ्या अर्थानं पाचशे वर्षाचा काळ उलटला आणि नंतर हा दिवस आपल्याला आज बघायला मिळाला. खरं तर तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. प्रभू श्री रामचंद्र भगवान आज अयोध्यामध्ये विराजमान झालेले आहेत आणि आमच्याही भक्ती गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेमध्ये या ठिकाणी आम्ही हा आनंद या ठिकाणी आज आमच्या गुरुकुलातील सर्वच विद्यार्थी, आमचा संपूर्ण परिवार आम्ही हा आनंद घेत आहोत आणि तो आनंदही तुमच्यापर्यंत जावा भक्ती गुरुकुलच्या माध्यमातून, म्हणून या ठिकाणी आम्ही हा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी माझे पिताश्री पूजनीय व्यंकटराव भगाजी अवचार श्रीराम प्रभूंचा आणि भरतजींचा जो काही संवाद आहे तो संवाद एका गीतामधून ते सादर करणार आहेत, तो आपण सर्वांनी श्रवण करूया. बाबा, तो तुम्ही स्वरामध्ये या ठिकाणी गाऊन आम्हाला सर्वांना आणि आपल्या या भक्ती गुरुकुल युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर या आपला हा संवाद ऐकणार आहे, तरी आपण तो या ठिकाणी गाऊन दाखवावा ही विनंती करतो.
दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. माय कैकई ना दोषी नव्हे दोषितात, राज्य त्याग कानन यात्रा सर्व कर्म जात. खेळ चाललाय माझ्या पूर्वसंचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. अंत उन्नतीचा पत्नी होई या जगात, सर्व संग्रहाचा वश्या नाश हाच अंत. युयोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. जीवासवे जन्म मृत्यू जोड जन्म जात, दिसे भासते ते सारे विश्वनाशवंत. काय शोक करशी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. तात स्वर्गवासी झाले म्हणजे वडील, तात स्वर्गवासी झाले बंधू एव नात, आतर्क न झाले काही जरी अकस्मात. मरण कल्पनेशी थांबे तर्क जाण त्याचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. हे वर्तमान ते ते चाले मार्गरेक्षयांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोन उंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. वर्तमान ते ते चाले मार्गरेक्षयांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. नको आसू ढाळू आता कुसलोचनास, तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास. अयोध्येचा हो तू राजा रंक मी वनीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. नको आग्रहाने मजसी परत पुसू व्यर्थ, पितृवचन पाळून दोघे होऊ रे कृतार्थ. तूच एक मुकुट कवच धारण करिका हा वेश तापसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. संपल्या विनाही वर्ष दशोत्तर चार म्हणजे चौदा चार, अयोध्येशी येणे नाही सत्य हे त्रिवार. तूच एक स्वामी आता अयोध्यापुरीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. पुन्हा नका येऊ कोणी दूर यावनात, प्रेम भाव तुमचा माझ्या जागता मनात. मान वाढवी तू लोकी अयोध्यापुरीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा.
सियावर रामचंद्र भगवान की सियावर रामचंद्र भगवान की सियावर रामचंद्र भगवान की.
जय.